भाजपला मदत करण्याकरता आम्ही उठाव केला, त्यांचा विचार भाजप करेल असं मला या ठिकाणी वाटतं. कारण की शेवटी जो पडतीच्या काळामध्ये आपल्याबरोबर असतो तो आपला भाऊ. आता हे काय चलतीचं नाणं दिसतंय, 237 आमदार दिसत आहे, 20 आमदार आलेले आहे, संजय राऊतांचा कार्यक्रम संपला आहे, त्यामुळे आता युती होईल होईल नाही होईल हा विषय जरी असला तर मला वाटत नाही की भारतीय जनता पार्टी शिवसेनेला जवळ करेल. तर राम मंदिर व्हावं, त्या सगळ्या गोष्टी पूर्णत्वास आल्या, पण ह्या माणसांनी त्याच काळामध्ये शिवसेना प्रमुखांचे विचार सोडलेले आहेत. रामदासभाई बोलले ते सत्य आहे आणि त्यामुळे जागा कोणाची त्यापेक्षा ते स्मारक शिवसेना प्रमुखांचं आहे आणि तिथे सगळ्यांचा हक्क आहे. त्यामुळे कोणी म्हणू शकत नाही की शिवसेना प्रमुखांचं स्मारक हे. ह्या सूचना उद्धव साहेबांना केल्या असतील, कदाचित हे स्वप्न त्यांना मागच्या काळात पडलं असतं तर आज शिवसेनेची अशा पद्धतीची वाताहत झाली नसती.
भाऊ, बाळासाहेबांचे स्मारक जे आहे त्यावरून काल बोलताना रामदास कदम म्हटलेत की बा उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांच्या विचारांना कायमा फासली आहे, त्यांना स्मारकाची गरज नाही, त्यांना फक्त ती जागा पाहिजे.
हे बघा, शिवसेना प्रमुखांचे जे स्वप्न होतं की या राज्यावर आणि या देशावर हिंदुत्व विचाराचं सरकार यावं आणि बाकी ज्या गोष्टी आहेत, राम मंदिर व्हावं, त्या सगळ्या गोष्टी पूर्णत्वास आल्या, पण ह्या माणसांनी त्याच काळामध्ये शिवसेना प्रमुखांचे विचार सोडलेले आहेत. रामदासभाई बोलले ते सत्य आहे आणि त्यामुळे जागा कोणाची त्यापेक्षा ते स्मारक शिवसेना प्रमुखांचं आहे आणि तिथे सगळ्यांचा हक्क आहे. त्यामुळे कोणी म्हणू शकत नाही की शिवसेना प्रमुखांचं स्मारक हे माझं आहे. शिवसेना प्रमुखांचं स्मारक हे सगळ्यांचं आहे.
आता स्मारकच्या समितीवरून
भाऊ, बाळासाहेब ठाकरेंच्या स्मारकावरून अध्यक्षांची हकालपट्टी, म्हणजे उद्धव ठाकरेंची हकालपट्टी करावी अशी रामदास कदमांनी म्हटलेलं आहे.
उद्धव ठाकरेंची हकालपट्टी करा असं पण म्हटले रामदास कदम.
ते आमचे नेते आहेत, त्यांची मागणी आहे, त्याबद्दल ते विचार करतील उद्धव साहेब.
दिशा सालियन प्रकरण दाबण्यासाठी आदित्य ठाकरेंनी भेट घेतली असं म्हणताय भाऊ.
नाही, येण्याबद्दल वाद नाही आहे, आली तर आमचं काही म्हणणं नाही आहे, पण ज्यांनी ज्या काळामध्ये भाजपला मदत करायला पाहिजे होती, ज्या काळामध्ये भाजपच्या विचाराला सोडून हे चालले गेले, पण ज्या काळामध्ये भाजपला मदत करण्याकरता आम्ही उठाव केला, त्यांचा विचार भाजप करेल असं मला या ठिकाणी वाटतं. कारण की शेवटी जो पडतीच्या काळामध्ये आपल्याबरोबर असतो तो आपला भाऊ. आता हे काय चलतीचं नाणं दिसतंय, 237 आमदार दिसत आहे, 20 आमदार आलेले आहे, संजय राऊतांचा कार्यक्रम संपला आहे, त्यामुळे आता युती होईल होईल नाही होईल हा विषय जरी असला तर मला वाटत नाही की भारतीय जनता पार्टी शिवसेनेला जवळ करेल.
भाऊ, दिशा सालियन प्रकरण वाचवण्यासाठी आदित्य ठाकरेंनी फडणवीसांची भेट घेतली असा आरोप केला आहे रामदास कदमांनी.
ते रामदासभाईंना माहीत, मला माहीत,
भाऊ, बीडमध्ये पुन्हा सरपंचाचा अपघात झालेला आहे आणि त्याच्यात एक पुन्हा सरपंच गेला आहे.
अवैध राखेच्या डंपरने उडवलंय भाऊ सरपंचाला एका बीडमध्ये.
मला त्याची ती कल्पना नाही, पण जर असं झालं असेल तर शासन त्याच्यावर कारवाई करेल.
भाऊ, वरळीचा
चलो बा, झाला.